सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
आपल्या सामाजिक कार्याने SATPUR पंचक्रोशीत परिचित असणारे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी सीए मनोज तांबे आणि सामाजिक कार्यकर्ता तसेच कर सल्लागार SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या महिला उपाध्यक्षा जान्हवी तांबे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी नूतन वर्षाच्या पहिल्याच दिवशी SATPUR च्या जाधव संकुल परिसरामध्ये भव्य असा साई भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं.
घेऊशा निघाले भक्त ये शिर्डीला ना पालखी खांद्यावर, घेऊशा निघाले भक्त ये शिर्डीला खांद्यावर.
सहाय्यक सोशल फाउंडेशन प्रणित साई सेवक मित्र मंडळाच्या तर्फे भव्य साई भंडाराचं सीए मनोज तांबे यांच्याकडून हे आयोजन करण्यात आलं होतं. सलग तिसऱ्या वर्षी या साई भंडाऱ्याचं मनोज तांबे यांच्याकडून आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान या साई भंडाऱ्याच्या आयोजनाप्रसंगी मनोज तांबे आणि जान्हवी तांबे या दाम्पत्याकडून अनेक सामाजिक उपक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या साई भंडाऱ्याप्रसंगी समता ब्लड बँकतर्फे ब्लड डोनेशन कॅम्पचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे त्रिमूर्ती डायग्नोस्टिकतर्फे फ्रीमध्ये ब्लड टेस्ट कॅम्प देखील यावेळी ठेवला होता. दरवर्षीच्या पहिल्याच दिवशी मनोज तांबे यांच्याकडून साईबाबांचं नाव घेऊन वर्षाची सुरुवात ही साई भंडाऱ्याने करण्यात येते. दरम्यान परिसरात अतिशय भक्तिमय आणि आनंदी स्वरूपात हा उत्सव साजरा केला जातो.
यो भगवान निशान वाऱ्यानं डोलतय भिडतय आभाला. पालखी खांद्यावर घेऊशा निघाले भक्त ये शिर्डीला ना पालखी.
दरम्यान वर्षाच्या पहिल्याच दिवशी साई भंडारा प्रसंगी SATPUR परिसरातील अशोकनगर, श्रमिकनगर, जाधव संकुल, जाधव टाउनशिप, SATPUR कॉलनी, SATPUR गाव, आनंदवली, शिवाजीनगर आदी भागातील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्ग आवर्जून या साई भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला हजेरी लावतो.
मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने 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 हो गए.
या साई भंडाऱ्याच्या आयोजनाप्रसंगी मनोज तांबे आणि जान्हवी तांबे यांच्याकडून महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात येतं. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, NASHIK पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमा हिरे, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी रामहरी संभेराव, SATPUR विभाग अध्यक्ष भगवान काकड, राजेश दराडे, संजय राऊत, गणेश बोलकर, रवी देवरे, रोहिणी देवरे, गौरव बोडके, शिवाजी शहाणे, रवींद्र जोशी, निलेश जोशी, नारायण जाधव, अशोक जाधव, बाळासाहेब भोजने, विनोद निकम, हेमंत नागरे, अंबादास आहिरे, गणेश मौले, शंकर कुर्मी, अजय लगड, अजय थोरात, गौरव जाधव, समाधान देवरे, गणेश बाचल, राहुल महाले, तसेच सुनीता तांबे, प्रीती तांबे, कल्पना पाटोळे, ज्योती पवार, प्रेरणा महाजन, स्वाती कोठावदे, संगीता राणे, प्रतिभा देवरे, शीतल लगड, कल्पना दुशिंग, योगिता देशमुख, सोनाली चांदणे, मंगला खोत्रे, प्रतिभा पाटील, योगिता पाटील, उषा शितोळे, सोनल जाधव, गायत्री वाघ, प्रमिला कोठावदे, आशा वाटपडे, कल्पना कोठावदे, जयश्री मडवई, कविता गुंजाळ, सारिका करपे, वैष्णवी गांगुर्डे, तसेच सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर, रामदास मेदगे, आप्पासाहेब शिंदे, नाना वाघ, त्याचप्रमाणे साई सेवक मित्रमंडळ, शिवराज्य मित्रमंडळ, नीलधारा सोशल फाउंडेशन, तुळजाभवानी मित्रमंडळ, शैनेश्वर मित्रमंडळ, बळवंत नगर मित्रमंडळ आदींनी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थिती लावली होती.
साईं तेरे नाम के दीवाने हो गए,
तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.